नमस्कार मित्रांनो, यावेळी गुढीपाडव्याच्या फक्त एक दिवस आधी भगवान शनी कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करतील. अशा परिस्थितीत या बदलामुळे या चार राशीच्या लोकांचे चांगले दिवस येण्यास सुरुवात होतील आणि त्यांच्याकडे मनासारखा पैसा येईल. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चार राशी. सर्वात पहिली रास आहे कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्यापासून सुरू होणारा चैत्र नवरात्रीचा काळ खूप शुभ राहील. या काळात तुमचे नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. करिअरला नवीन दिशा मिळेल आणि यश मिळण्याची शक्यता वाढेल. तुम्हाला मानसिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. कुटुंबातही आनंद येईल. नात्यांमधील अंतर संपू शकते. तुम्ही जुन्या मित्रांशी किंवा नातेवाईकांशी भेटू शकता. एकंदरीत हा काळ खूप शुभ राहील आणि तुमच्यासाठी सकारात्मक बदल आणेल. त्यानंतर आहे कन्या रास. चैत्र नवरात्र देखील कन्या राशीच्या लोकांसाठी आनंद घेऊन येणार आहे. या काळात या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही कोणतीही गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्यातून चांगला नफा मिळू शकेल. समाजात तुमचा आदर आणि ओळख वाढेल. तुम्हाला कुटुंबात काही चांगल्या बातम्या ऐकू येतील. या काळात तुम्ही भौतिक सुखांवर पैसे खर्च करू शकता. तुम्हाला मोठ्या प्रमाणात पैसे देखील मिळू शकतात. त्यानंतर आहे तूळ रास. जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर नवरात्रीनंतर ही समस्या संपू शकते. नवीन स्रोतांकडून आर्थिक लाभ होतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. घरात शुभकार्य करता येईल, ज्यामुळे कुटुंबात आनंद येईल. माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला जुन्या मानसिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकेल. तुम्हाला ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना या नवरात्रीत त्यांच्या करिअरमध्ये मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना नोकरी किंवा व्यवसायाची चिंता होती त्यांना आता दिलासा मिळू शकतो. तुमच्या जवळचे लोक तुम्हाला मदत करतील. नवीन संधी देखील मिळू शकते. प्रवासातून लाभ मिळण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी हा काळ विशेष आनंद आणू शकतो. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना इच्छित नोकरी मिळण्याचे संकेत आहेत. तुम्ही धार्मिक कार्यक्रमांमध्ये देखील सहभागी होऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.